मक्याच्या पिकांना कीड लागू नये म्हणून अनेक शेतकरी त्यात प्युरी नावाचे औषध टाकत असतात. धामणगाव बढे येथील आपल्या शेतात मक्याच्या पिकात प्युरी औषध टाकत असताना विषबाधा होऊन एका वृद्ध शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक अठरा जुलै रोजी घडलेली आहे. तर यातील तीन जणांवर सध्या बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव बढे येथील दामोदर नारायण जाधव वय साठ वर्ष तसेच त्यांच्याच परिवारातील इतर सदस्य आपल्या शेतात मक्याच्या पिकांना कीड लागू नये म्हणून प्युरी हे औषध टाकत असताना काही जणांना मळमळ आणि उलट्या होऊ लागल्याने तात्काळ नातेवाईकांनी त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती केले. मात्र वयोवृद्ध दामोदर नारायण जाधव यांचा या घटनेमध्ये मृत्यू झाला असून इतर तिघांवर बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्युरी हे घातक विषारी औषध असून शेतामध्ये याची फवारणी करताना शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घेण्याचे आवाहन कृषी विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
माझं नाव राजेश शिवाजी जाधव. आम्ही राहणार धामणगाव बडे, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी आहे. आज आमच्या शेतामध्ये मक्कामध्ये फ्युरी टाकत असताना त्या फ्युरीमुळे आमच्या पाच सहा जणांवरती इन्स्पेक्शन झालेलं आहे, ॲक्शन झालेलं आहे.
रिएक्शन
त्याच्यामध्ये आमचे चार परिवारातले चार लोक बुलढाणा येथे आणलेलं आहे उपचारासाठी. तिच्यामधून आमच्या आबांची डेथ झालेली आहे आणि तीन तीन लोक उपचार बुलढाणा सिव्हिलमध्ये इथे घेत आहे.
हे कशामुळे झालेलं आहे?
हे फ्युरीमुळे, जी फ्युरी असते मक्कामध्ये टाकायची, ते तिच्यामुळे झालेलं आहे.
त्यांना नेमकं काय झालं सुरुवातीला?
सुरुवातीला त्यांना उलट्या आणि मळमळ व्हायला लागली. आम्ही धामणगाव बडेच्या सिव्हिलला घेऊन गेलो. तिथून डॉक्टरांनी सांगितलं की यांना बुलढाणा ताबडतोब घेऊन जा, यांची तब्येत खराब आहे.
आपण ही माहिती कृषी विभागाला दिलेली आहे का?
नाही, आतापर्यंत कुठेही दिलेली नाही.